रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, निवडणूक जशी जशी जवळ येत आहे तसं तसं प्रत्येकजण आपापले फासे टाकत आहे, प्रत्येकजण आपापले डावपेच टाकत आहेत, प्रत्येकजण आपापल्या पक्षाची बांधणी करत आहे, प्रत्येकजण आपल्याला कसं जास्त भेटल यासाठी प्रयत्न करत आहे. मित्रांनो, येणारी निवडणूक यामुळे महत्वाची आहे की येणारी निवडणूक हे ठरवणार आहे की यापुढे देशाची दिशा काय असणार, देश कोणत्या मार्गाने जाणार, देश संविधानाच्या मार्गाने जाणार की देश मनुस्मृतीच्या मार्गाने जाणार, हे ठरवणारी ही निवडणूक आहे. मित्रांनो, एकीकडे भारतीय जनता पार्टी आहे, दुसरीकडे congress आहे, vanchit bahujan aghadi आहे, shivsena आहे, राष्ट्रवादी congress आहे आणि वेगवेगळ्या राज्यातील त्यांचे त्या राज्यातील स्थानिक पक्ष आहेत. प्रत्येकजण लढायला सज्ज आहे, प्रत्येकजण आपापल्या पक्षाची बांधणी करत आहे, प्रत्येकजण आपल्यालाच कसा जास्त हिस्सा भेटन यावर काम करताना दिसत आहे. प्रत्येकाची आपापली बांधणी सुरू आहे. मित्रांनो, या सर्व विरोधी पक्षांना जरी जाणीव असली तरीही अस्सल जाणीव आणि जाणीव सोबत बांधिलकी असणारं एकमेव नेतृत्व या भारतामध्ये आहे आणि ते म्हणजे माननीय balasaheb ambedkar. खरं तर माननीय बाळासाहेब आंबेडकरच संपूर्ण विरोधी पक्षांना या गर्तेतून बाहेर काढू शकतात, हे मी वारंवार वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडलं आहे. परंतु आजचा आपला जो विषय आहे तो असा आहे की माननीय prakash ambedkar साहेबांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो निशाणा साधलेला आहे त्या निशाण्याने चार जण घायाळ होणार आहेत आणि चारही जणांना त्यांची दखल घ्यावीच लागणार. या चारही जणांची त्यांच्याशिवाय डाळ शिजणार नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो. आता माननीय prakash ambedkar साहेबांनी निशाणा साधलेला आहे आणि माननीय prakash ambedkar साहेब महाराष्ट्राच्या राजकारणाच्या एकदम फ्रंटवर येऊन बसलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ नीट पहा, शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहित आहे माननीय prakash ambedkar साहेबांच्या निशाण्यावर जो आहे चार नंबरचा तो आहे भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टी म्हणण्यापेक्षा खास करून नरेंद्र मोदी हे माननीय prakash ambedkar साहेबांच्या निशाण्यावर आहेत. कारण नरेंद्र मोदी म्हणजे केवळ एक व्यक्ती नव्हे तर एक विचार म्हणून ते त्यांच्यावर अटॅक करत आहेत, हल्ला करत आहेत, शाब्दिक हल्ला करत आहेत. काहीही करून दोन हजार चोवीस ला मोदीला हटवायचं हे टार्गेट माननीय prakash ambedkar साहेबांनी ठरवलेलं आहे आणि हे त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून सांगितलेलं आहे, सांगत आहेत, सर्वांना सांगत आहे.
सोशल मीडियावर सगळीकडे हे उपलब्ध आहे. आता या चार नंबरवर जो भारतीय जनता पार्टी निशाण्यावर आहे त्याचा आपण शेवटी पाहू. तुर्तास आपण तीन नंबरवर त्यांच्या निशाण्यावर कोण आहे ते पहा. मित्रांनो, त्यांच्या तीन नंबरला निशाण्यावर आहे congress पार्टी. मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला एक जागा मिळाली आणि congress ला सुद्धा एक जागा मिळाली. ज्या congress ने देशावर साठ वर्ष राज्य केलं, महाराष्ट्रावर अनेक वर्ष राज्य केलं, त्या congress ला केवळ एक जागा मिळाली आणि वंचित बहुजन आघाडीला सुद्धा एम I am सोबत युती असताना एक जागा मिळाली. आता सर्वांना माहीत आहे की ती जागा केवळ वंचित बहुजन आघाडीमुळेच निवडून आलेली आहे. आणि हा जर आढावा जर घेतला तर vanchit bahujan aghadi आणि congress हे तुल्यबळ आहेत, एकाच मापाचे आहेत आणि एकाच मापाचे असल्यामुळे या दोघांनाही जागा वाटपामध्ये समान स्थान मिळायला हवं. आणि यामुळेच माननीय prakash ambedkar साहेब लोकसभेच्या बारा जागा मागत आहे. त्याबद्दलचं पत्र त्यांनी congress ला काल पाठवलेलं आहे. त्याचबद्दलचं पत्र त्यांनी त्यांच्या दोन नंबरवर जे निशाण्यावर आहेत ते म्हणजे राष्ट्रवादी congress sharad pawar, त्यांना सुद्धा त्यांनी ते पत्र पाठवलेलं आहे आणि त्यांचा फॉर्म्युला कळवलेला आहे. आणि त्यांच्या एक नंबर निशाण्यावर जी आहे shivsena, ती निशाण्यावर नाही पण त्यांना सुद्धा त्यांनी ते पत्र पाठवलेलं आहे. आणि माननीय prakash ambedkar साहेबांनी हा जो बाण मारलेला आहे, हा जो निशाणा मारलेला आहे, यानेही चारही जण घायाळ झालेले आहेत, shivsena, राष्ट्रवादी congress आणि भारतीय जनता पार्टी. आता ते कसं ते पहा, मग तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, चार नंबरवर जो निशाण्यावर आहे भारतीय जनता पार्टी, त्या भारतीय जनता पार्टीला पक्क माहीत आहे की जर vanchit bahujan aghadi जर सेपरेट लढली तर महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार, कारण vanchit bahujan आघाडीकडे खूप मोठा मतदार आहे आणि ते मतदार काही झालं तरी माननीय prakash ambedkar साहेबांची साथ सोडत नाहीत. आणि अशामध्ये congress आणि राष्ट्रवादीचा सुपडा साफ होईल. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या काही जागा निवडून येतील, कारण माननीय prakash ambedkar साहेब त्यांना साथ देतील अशी एक आशा आहे. आणि मित्रांनो, यामध्ये असं समजू नका की भारतीय जनता पार्टीला मोकळं रान सापडलं म्हणून वंचितचे यावेळेस खासदार निवडून येणार नाहीत असं समजू नका. यावेळेस vanchit bahujan aghadi जरी सेपरेट लढली तरी सुद्धा दोन अंकी खासदार निवडून आणण्याची ताकद vanchit bahujan आघाडीमध्ये आहे, जर परफेक्ट नियोजन केलं तर. तरी सुद्धा वंचित सेपरेट लढल्यानंतर भारतीय जनता पार्टीला सर्वात जास्त फायदा होणार आहे. त्यामुळे माननीय prakash ambedkar साहेबांनी जो काल फॉर्म्युला पाठवला सगळीकडे बारा बाराचा, त्या फॉर्म्युल्याने भारतीय जनता पार्टी घायाळ झालेली आहे.
कारण जर vanchit bahujan aghadiला बारा जागा मिळाल्या आणि सर्व महाविकास आघाडी जर एकत्र लढली तर भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्रातून सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही. हे तिघजण तर निशाण्यावर आहेत. uddhav Thackeray यांच्यावर निशाणा जरी थोडा कमी असला, थोडा सॉफ्ट असला, त्यांच्याविषयी थोडी सहानुभूती जरी असली तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या shivsenaचे सुद्धा दोन गट झालेले आहेत. अगदी सरळ सरळ विभागणी झालेली आहे. आणि या न्यायाने माननीय prakash ambedkar साहेबांनी जो फॉर्म्युला दिलेला आहे तो काहीतरी विचार करून दिला असेल. ती रणनीती या तिघांनी समजून घ्यावी तर चौथा निशाण्यावर लागेल चार नंबरचा भाजप. हे या तिघांनी लक्षात घ्यावं. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.